वाघधोंड संघाचे जर्सी नंबर पाच प्रकाश दादा आणि सुंदर अशी त्यांनी पहिल्यापासून खेळी करत फायनल मॅच पर्यंत आपली बोनस प्लस पॉइंट वाघधोंड आणि सुंदर अशी बोनसची जी काही पाठी टिपून आणि एक गुणाचा भर पाडत आहे ते आपले वाघधोंड संघ आणि सुंदर अशी खेळी करताना दिसत आहे ते आपले बोरवण या संघाचे जर्सी नंबर वन. आणि पुढची रेड करण्यासाठी वाघधोंड संघाचे अष्टपैलू खेळाडू आणि सुंदर अशी खेळी करताना दिसते आहे ते जर्सी नंबर पाच. आपल्या कमीत कमी मला असं वाटतं की तालुका पातळीवरले नाही, जिल्हा पातळीवरले खेळाडू असं मानले जात आहे आणि सुंदर अशी खेळी करताना दिसत आहे ते वाघधोंड संघाचे raider out, one point Borwan. आणि थोडस ब्रेक न लागता पाय घसरल्यामुळं ते नागाली एक पॉइंटचा भर पडत आहे त्या बोरवण या संघाच्या खात्यावरली. हळूहळू बोरवण संघ आणि वाघधोंड संघाचे उत्कृष्ट अशी खेळाडू आणि सुंदर अशी खेळी करताना दिसत आहे ते आपल्या खोबऱ्याच्या ग्राउंडवरती. जर्सी नंबर एक अशी बोरवण या संघाचे अष्टपैलू खेळाडू आणि वाघधोंड सुंदर अशी खेळी करताना दिसत आहेत ते वाघधोंड.
वाघ
थर्ड बोरवण आणि सुंदर अशी रेडिंगचं परिवर्तन आणि सुंदर अशी पाचव्या कवरची वन पॉइंट वाघधोंड. एक एक पॉइंटचा भर पडत आहे ते आपल्या संघाच्या खात्यावरती आणि अशा तऱ्हेने फायनल मॅच खेळण्यासाठी बोरवण वर्सेस वाघधोंड आणि सुंदर अशी खेळी करताना दिसत आहे ते वाघधोंडचे कप्तान पद सांभाळतात आहे जर्सी नंबर पाच. आणि दुसरी रेड करण्यासाठी बोरवण या संघाचे अष्टपैलू खेळाडू सुंदर अशी खेळी करताना कालपासून त्यांनी खेळी करत आणि मजा लुटताना दिसतो आहे तो बोरवण या संघाचे jersey number one. One point Borwan. Third raid third साठी वाघधोंड संघाचे अष्टपैलू खेळाडू बोनस प्लस पॉइंट वाघधोंड.
सुंदर अशी जे काही रेडिंगचं काम करत आहे ते बोरवण या संघाचे अष्टपैलू खेळाडू आणि सुंदर अशी खेळी करताना दिसतो आहे तो बोरवण या संघाचे जर्सी नंबर वन. आणि पुढची रेड घेऊन जात आहे ते वाघधोंड संघाचे अष्टपैलू खेळाडू सुंदर अशी खेळी करताना दिसत आहेत ते आपल्या जिल्हा पातळीवरती खेळी आणि खेळी करताना दिसते आणि सुंदर अशी पक्कड. Raider out, one point Borwan. आणि पुढली रेड करण्यासाठी हे बोरवण या संघाचे जर्सी नंबर दोन. बघूया आपल्या संघाच्या खात्यावरती किती गुणाचा भर पाडतो आणि संघाला कितीपर्यंत मजल मारून देतो तो बोरवण या संघाचा जर्सी नंबर टू. आणि सुंदर असं त्यांची आणि बोरवण या संघाचं कौतुक मानावं लागल, वाघधोंड संघाचं सुद्धा कौतुक मानावं लागल, कारण की पुढली रेड थर्ड रेड बोरवण या संघाकडनं इशारा थर्ड रेड साठी आणि जर्सी नंबर तीन. आणि बघूया जर्सी नंबर तीन हा आपल्या संघाच्या खात्यावरती किती गुणाचा भर पाडत आहे आणि आपल्या संघाला कुठपर्यंत पोहोचवत होतो आपल्या बोरवण या संघाचं अष्टपैलू खेळाडू जर्सी नंबर तीन. आणि बघूया वन पॉइंट वन पॉइंट वाघधोंड. आणि पुढची रेड करण्यासाठी वाघधोंड संघाचे सुंदर असं खांद्याला खांदा लावून कप्तान पद सांभाळणारा तो जर्सी नंबर पाच आणि सुंदर अशी खेळी करताना दिसतो आहे तो वाघधोंड संघाचे अष्टपैलू खेळाडू. आणि खूप असं त्यांनी मेहनत करून आणि फायनल मॅच साठी ग्राउंडवरती सज्ज आणि पुढची रेड घेऊन येत आहेत आपल्या बोरवण या संघाचे अष्टपैलू खेळाडू. त्यांचं कौतुक मानावं लागेल की कारण दादा हो खूप असं कष्ट करून आणि सुंदर असं खेळी करताना दिसत आहेत ते बोरवण संघ. खूप असं लांबून थकून आलेला बोरवण या संघाचे. आणि पुढची थर्ड रेड जर्सी नंबर सातशे सत्याहत्तर आणि सुंदर अशी रेडिंग साठी सज्ज झालेले आहेत त्या वाघधोंड संघाकडनं. आणि बघूया आपल्या वाघधोंड संघ किती आपल्या गुणाची मजल मारतो त्या आपल्या खात्यावरती. आणि सुंदर अशी उडी, सुंदर अशी पकड, वन पॉइंट बोरवण, टाइम आउट. हा.
आणि पुढली रेड घेऊन येत आहेत ते आपल्या बोरवणचे सुंदर अशी खेळी करताना दिसत आहेत आणि सुंदर असं प्लेसमेंट करण्याच्या प्रयत्नात आणि खूप असं कष्ट केलेला त्या बोरवण या संघानं. आणि वाघधोंड संघाचे अष्टपैले खेळाडू अष्टपैले खेळाडू जर्सी नंबर वन आणि आपल्या संघासाठी खूप अशी मेहनत करून त्यांचं कौतुक म्हणावं लागेल. आणि सुंदर अशी पकड बोरवण या संघाकडनं वन पॉइंट बोरवण, एक एक पॉइंटचा भर पडत आहे ते आपल्या संघाच्या खात्यावरती. आणि रेडिंगसाठी सज्ज बोरवण या संघाकडनं आपल्या संघाच्या खात्यावरती किती गुणाचा भर पाडत आहे ते बोरवण या संघाचे. सुंदर अशी उंची लांबी आणि ते घाबरू शकत नाही. आणि सुंदर असं सिंगल पॉइंट बोरवण, टाइम आउट. आणि रेडिंगसाठी वाघधोंड संघाचे सुंदर अशी खेळी करताना दिसत आहे ते वाघधोंड संघाचे उत्कृष्ट खेळाडू रेडिंगसाठी. आणि बघूया आपल्या संघाच्या खात्यावरती किती गुणाचा भर पाडतो आणि आपल्या संघाला कुठपर्यंत पोहोचवतो. आणि त्यांच्या समोर केंबाचा डोंगर असा खूप मोठा उंच आहे, असा डोंगर रचायचा असेल तर वाघधोंड संघाला नेहमीच खेळी करावी लागेल. आणि पुढली रेड बोरवण या संघाचे सुंदर अशी खेळी करताना दिसत आहेत जर्सी नंबर वन. आणि बघूया आपल्या संघाच्या खात्यावर किती पॉइंटचा भर पाडत आहेत तो बोरवण या संघाचे खेळाडू. आणि सुंदर अशी पकड करण्याच्या प्रयत्नात टू पॉइंट बोरवण, एक एक दोन दोन गुणाचा भर पडत आहे आपल्या संघाच्या खात्यावरती. आणि शेवटचे दोन मिनिटं बाकी आणि बघूया आपल्या खेळाची मनस्थिती बदलते की स्थिर चालते. आणि पहिली रेड करण्यासाठी बोरवणचे अष्टपैले खेळाडू सुंदर अशी खेळी करताना दिसत आहेत ते बोरवण या संघाचे. आणि बघूया बोरवण संघ सुंदर अशी मेहनत करून आणि फायनल मॅच खेळण्यासाठी खोबळ्याच्या ग्राउंडवरती. आणि बघूया आपल्या संघाला कुठपर्यंत पोहोचवतो तो बोरवण संघ. आणि सिद्ध आणि आपल्या सुपर टॅकल दोन पॉइंट वाघ.
आणि लास्टचा एक मिनिट बाकी आपल्या खात्यावरती खेळण्यासाठी वाघधोंड वर्सेस बोरवण. सुंदर असं खेळी चाललेली आहे ती. सुंदर अशी खेळी करताना दिसते आहे ते वाघधोंड versus raider out one point Borwan. एक एक पॉइंटचं भर आपल्या खात्यावरती. लास्ट रेड करण्यासाठी बोरवण या संघाचे जर्सी नंबर वन. आणि बघूया तिसरा अंपायर थोडासा काळजीपूर्वक पाहायचा आहे, कारण की दादा आपले संघाचे सुंदर अशी आपले खोबळा या ग्राउंड वरती वाघधोंड वर्सेस बोरवण अशी सुंदर अशी खेळी करताना दिसत आहे ते वाघधोंड संघाचे अष्टपैलू खेळाडू जर्सी नंबर वन. आणि बघूया आपल्या संघाच्या खात्यावरती किती मजल मारतो आणि किती डोंगर उंच चढवतो आपले गुणाची. आणि सुंदर अशी खेळी करताना दिसत आहे ते बोरवण वर्सेस वाघधोंड. आणि रेडिंगसाठी बोरवणचे जर्सी नंबर तीन. आणि बघूया बोरवण हा संघ खूप असं दोन्ही संघ तंगडे आपले या ग्राउंड मध्ये आणि दोन्ही संघाचं कौतुक मानावं लागल, कारण की आपल्या संघाला किती गुणाची मजल करावं लागल. आणि सुंदर अशी आणि पुढची रेड करण्यासाठी वाघधोंड संघाचे अष्टपैलू खेळाडू सुंदर अशी खेळी करताना दिसत आहे ते वाघधोंड संघ. आणि टू रेड आणि निर्णय दिलेला तो अंतिम राहील. आणि सुंदर अशी ए दादांना ए टोपेवाले हो. आणि
नाही दादा, नाही शकणार.
वन पॉइंट बोरवण.
मी तुका काय ए तुका शांत बस ना तू. ए तुका
आणि सुंदर अशी खेळी करताना दिसत आहे ते वाघधोंड वर्सेस बोरवण.
तुला काय करायचं आहे ते?
आणि final match सुंदर अशी फायनल मॅच आनंद लुटत आहे ते वाघधोंड. One point बोरवण एक एक गुणाची भर पडत आहे ते आपल्या संघाच्या खात्यावरती. आणि सुंदर अशी वन पॉईंट वाघधोंड आणि पुढची रेड घेऊन जात आहेत ते बोरवण या संघाचे अष्टपैलू खेळाडू. सुंदर अशी खेळी करताना दिसत आहे ते जर्सी नंबर दोन आणि उत्कृष्ट अशी वन पॉईंट बोरवण एक एक गुणाची भर पडत जात आहे ते आपल्या संघाच्या खात्यावरती. आणि सुंदर असं जे काही सामना रंगलेलं ते वाघधोंड वर्सेस बोरवण आणि फायनल मॅच आणि सुंदर असं बोनस प्लस आणि बोरवण करणं सुंदर अशी रेड करण्यासाठी जर्सी नंबर वन आणि आपल्या गुणाचा जे डोंगर चढवत आहे ते वाघधोंड वर्सेस बोरवण आणि सुंदर अशी खेळी करताना दिसत आहे दोन्ही संघ. आणि फायनल मॅच बघण्यासाठी कसा स्टेडियम भरलेला खोबऱ्याच्या आणि खूप असे भाविक इथं येऊन बसलेले. आणि पुढची रेड करण्यासाठी वाघधोंड संघाचे जर्सी नंबर पाच आणि सुंदर असं प्लेसमेंट टचिंग वन पॉइंट वाघधोंड एक एक गुणाचा जो काही भर पडत आहे ते आपल्या वाघ हळूहळू शायनेट वन पॉइंट वाघधोंड आणि पुढची रेड घेऊन जात आहे ते वाघधोंड संघाचे सुंदर अशी खेळी करताना दिसत आहे ते जर्सी नंबर पाच. आणि बघूया आपल्या संघाच्या खात्यावरती किती गुणाचा भर पाडतो आहे तो वाघधोंड संघाचे अष्टपैलू खेळाडू सुंदर अशी खेळी करताना दिसतो आहे तो वाघधोंड संघाचे कप्तान पद सांभाळणारा खांद्याला खांदा लावून आणि मॅच जिंकण्याच्या प्रयत्नात. आणि पुढला पुढल्या रेडसाठी बोरवण या संघाचे जर्सी नंबर झिरो वन आणि रेडिंगसाठी उपस्थित आणि जी काही रेडिंगचे कामगिरी आणि भागीदारी सांभाळतात ते बोरवण संघाचे जर्सी नंबर वन. आणि पुढची रेडिंग घेण्यासाठी सज्ज वाघधोंड संघाचे अष्टपैलू खेळाडू खांद्याला खांदा लावून आणि आपला संघ बक्षिसाकडे पोहोचवण्या पोहोचवण्याची आपली हिंमत आणि वन पॉइंट वाघधोंड. एक एक दोन दोन पॉइंटची भर पडत आहे आपल्या संघाच्या खात्यावरती. आणि अशा तऱ्हेने आणि पाच मिनिटं पूर्ण आहेत आपल्या खेळण्यासाठी. आणि बोरवण या संघाचे जर्सी नंबर एकशे सदोतीस आणि सुंदर असं खेळी करताना दिसत आहे ते बोरवण या संघाचे अष्टपैलू खेळाडू. आणि सुंदर अशी खेळीचं परिवर्तन आणि पुढची रेड करण्यासाठी सज्ज वाघधोंड संघाचे अष्टपैलू खेळाडू, सुंदर असं कप्तानपद सांभाळणारे ते वाघधोंड संघाचे जर्सी नंबर पाच. आपल्या संघाचं गुण कितीपर्यंत मजल मारतो तो वाघधोंड संघ. खूप मोठा असा डोंगर त्यांच्या समोर, केंबाचा डोंगर रचण्याचा प्रयत्न करत आहेत ते वाघधोंड संघ. आणि पुढची रेडिंग साठी बोरवण या संघाचे अष्टपैलू खेळाडू सुंदर अशी खेळी करताना दिसत आहेत ते जर्सी नंबर सात म्हणजे धोनीचा नंबर, आपल्या क्रिकेट स्पर्धेचा नंबर आपल्या जर्सीवरती घेऊन आणि या कबड्डीच्या स्पर्धेत त्यांनी भाग घेतलेला आहे. त्या बोरवण संघाचे अष्टपैलू खेळाडू जर्सी नंबर सात आणि आपल्या संघाच्या खात्यावरती किती गुणाचा भर पडत आहे आणि आपल्या संघासाठी किती गुण मिळवत आहे तो वाघधोंड संघ. आणि एक एक पॉइंटची भर करत आहे तो वाघधोंड संघाचे अष्टपैलू खेळाडू. सुंदर अशी खेळी पकडला बसल्यामुळे एक पॉइंट वाघधोंड. थर्ड रेड, थर्ड रेड करण्यासाठी बोरवण या संघाचे जर्सी नंबर टू आणि सुंदर अशी रेडिंगचं परिवर्तन त्या बोरवण या संघाकडनं. आणि बघूया आपलं बोरवण संघ आपल्या संघाच्या खात्यावरती किती असे गुणाचा भर पाडतो आहे तो बोरवण संघ. आणि one point, bonus point Borwan, one point Waghdhond. आणि सुंदर अशी खेळी त्या वाघधोंड वर्सेस बोरवण. Three point Waghdhond, time out Waghdhond.
आणि पहिली रेड करण्यासाठी आपल्या बोरवणचे खेळाडू जर्सी नंबर वन यांनी जी काही खेळी करताना करत आहे ते वाघधोंड संघाचे सुंदर असे कप्तान पद सांभाळणारे आणि आपल्या खांद्याला खांदा लावून देणारे. वन पॉइंट वाघधोंड. आणि खेळाचे दोन मिनिटं बाकी आपल्या संघासाठी. आणि किती गुणाचा भर मारायचा आहे आणि किती गुणाने आपल्याला जीत करायची आहे त्या दोन्ही संघांच्या खात्यावरती. आणि जर्सी नंबर पाच आपले वाघधोंड संघाचे कप्तान पद सांभाळणारे जर्सी नंबर पाच आणि सुंदर असं खेळी करताना दिसत आहे ते वाघधोंड संघ.
अरे क्रॉस नाही झाली ना रे.
आणि पूर्ण रेड करण्यासाठी बोरवण या संघाचे सुंदर असे jersey number one bonus point Borwan. शेवटचा एक मिनिट शेष आपल्या खात्यावरती जिंकण्याच्या प्रयत्नात दोन्ही संघ सुंदर अशी खेळी करून आणि फायनल मॅच खेळत आहेत ते बोरवण Vs वाघधोंड. वन पॉइंट वाघधोंड आणि लास्ट रेड बोरवण या संघाकडनं. आणि सुंदर असं त्यांनी हातात हात घेऊन खांद्याला खांदा लावून आणि वाघधोंड.